नमस्कार. फेब्रुवारी महिन्यामध्ये व्हॅलेंटाईन वीक साजरा केला जातो. त्या अनुषंगाने एक मजेशीर कविता आपल्या सर्वांसाठी घेऊन आली आहे. पाळण्यातील बाळाला जसं काहीच समजत नसतं, तसंच प्रेमात पडलेल्या मुलांना मुलींचा नकार इशारा लवकर कळत नसतो. पहिल्या दिवशी गुलाब पुष्प देऊन तिला करीतो खुश. पहिल्या दिवशी गुलाब पुष्प देऊन तिला करीतो खुश. व्हॅलेंटाईन त्याची ती खास, कर बाळा मनमानी तू. व्हॅलेंटाईन त्याची ती खास, कर बाळा मनमानी तू. दुसऱ्या दिवशी प्रपोज केले, गुडघ्यावर बसून गुलाब दिले. दुसऱ्या दिवशी प्रपोज केले, गुडघ्यावर बसून गुलाब दिले. हसून तिने सर्व जिरविले, कर बाळा मनमानी तू. हसून तिने सर्व जिरविले, कर बाळा मनमानी तू. तिसऱ्या दिवशीची तिसरी कहाणी, गोडवा केला चॉकलेट भरवूनी. तिसऱ्या दिवशीची तिसरी कहाणी, गोडवा केला चॉकलेट भरवूनी. चॉकलेट खाऊनी निघून गेली, कर बाळा मनमानी तू. चॉकलेट खाऊनी निघून गेली, कर बाळा मनमानी तू. चौथ्या दिवशी टेडीचा दिवस, बांधून पाठीवर केली ग हौस. चौथ्या दिवशी टेडीचा दिवस, बांधून पाठीवर केली ग हौस. सरत्या दिवसाला दिसली ती नीरस, कर बाळा मनमानी तू. सरत्या दिवसाला दिसली ती नीरस, कर बाळा मनमानी तू. पाचव्या दिवशी वचनाचा दिवस, अंतःकरणातून केले प्रॉमिस. पाचव्या दिवशी वचनाचा दिवस, अंतःकरणातून केले प्रॉमिस. होकार येईल त्यालाही आस, कर बाळा मनमानी तू. होकार येईल त्यालाही आस, कर बाळा मनमानी तू.
सहाव्या दिवशी दिले आलिंगन, रोमांच अंगी प्रफुल्लित मन. सहाव्या दिवशी दिले आलिंगन, रोमांच अंगी प्रफुल्लित मन. अलगद तिने सोडविले तन, कर बाळा मनमानी तू. अलगद तिने सोडविले तन, कर बाळा मनमानी तू. सातव्या दिवशी चुंबनाची घाई, तिच्या तोंडाला आच्छादन डोळ्यांनी पाही. सातव्या दिवशी चुंबनाची घाई, तोंडाला आच्छादन डोळ्यांनी पाही. चुंबनाची भूक हातावर जाई, कर बाळा मनमानी तू. चुंबनाची भूक हातावर जाई, कर बाळा मनमानी तू. आठव्या दिवशी व्हॅलेंटाईन घाट, वाजंत्रीसोबत त्याने केला थाट. आठव्या दिवशी व्हॅलेंटाईन घाट, तिचा व्हॅलेंटाईन लग्न मंडपात. त्याने घातला तिला दंडवत, कर बाई मनमानी तू. त्याने घातला तिला दंडवत, कर बाई मनमानी तू. त्याने घातला तिला दंडवत, कर बाई मनमानी तू.